एका शिष्याने गुरूंना नमस्कार केला, गुरुदेवा तुम्हाला असं का वाटतं की मी देवाचं भजन करत नाही, उलट माझ्या इतके देवाची भक्ती कोणीच करत नाही. एका शिष्याने गुरूंना सांगितलं, गुरुदेवा मी <coughs> एका शिष्याने गुरूंना सांगितलं, गुरुदेवा मी जेवढी देवाची भक्ती करतो ना तेवढं तुमचे कोणते शिष्य देवाची भक्ती करत नसतील, तरी गुरुदेवा तुम्हाला असं वाटतं की माझं चित्त संसारात आहे. गुरुदेवांनी सांगितलं, अरे बाबा ह्या जगात प्रत्येकाचं चित्त संसारात आहे. बायका मुलं असणं याला संसार म्हणता अशातला भाग नाहीये. ज्या गोष्टीचा संग्रह करू नये त्या गोष्टीचा संग्रह करणं हा सुद्धा एक संसार आहे. म्हणे गुरुदेवा माझ्या लक्षात नाही आलं, मी तर देवाचं रोज भजन करतो. गुरूंनी शिष्याला सांगितलं, बघ जसं तुम्ही चहा पिले ना, तर एका गुरूंनी एवढा मोठा स्टीलचा पेला घेतला आणि त्याच्यामध्ये तेल भरलं होतं काटेकोट, तेलाने भरलेला ग्लास शिष्याच्या हातात दिला आणि सांगितलं, बघ याच्यातला एक थेंब सुद्धा ग्लासाच्या बाहेर यायला नको. जर तुझ्या ग्लासातला एक थेंब जरी तेलाचा बाहेर आला, समजून घ्यायचं तू चोवीस तास डोक्यात संसार ठेवला. म्हणे गुरुदेवा बस काय करू? म्हणे काहीच करायचं नाही, ह्या पेल्यामध्ये तेल आहे, हा पेला हातात धरून मंदिराला एकवीस प्रदक्षिणा कर. किती प्रदक्षिणा? एकवीस प्रदक्षिणा करायला सांगितलं गुरुजींनी त्याला. एकवीस प्रदक्षिणा करण्यासाठी त्याने सुरुवात केली. इतकी काळजी घेतली, इतकी काळजी घेतली, वीस प्रदक्षिणा होईपर्यंत एक थेंब सुद्धा त्याने सांडला नाही तेलाचा. पण आता जेव्हा एकविसावी प्रदक्षिणा तो मारणार आहे, एकविसाव्या प्रदक्षिणेला त्यांनी इतकी काळजी घेतली, जेवढी पहिल्या वीस प्रदक्षिणांना घेतली नसेल, त्याच्या लक्षात आलं की आता थोडक्यासाठी नुकसान व्हायला नको. एकविसाव्या प्रदक्षिणेला इतकी काळजी घेतोय, एक थेंब त्याने सांडू दिला नाही. एकवीस प्रदक्षिणा पूर्ण झाला तर स्टीलचा पेला तेलाने भरलेला गुरूंसमोर ठेवला. गुरूंना नमस्कार केला, गुरुदेवा बघा तुम्ही सांगितलं ते सेवा मी केली, एकवीस प्रदक्षिणा झाल्या, याच्यातलं एक थेंब सुद्धा तेल खाली सांडलं नाही. गुरुजींनी सांगितलं, बाबा रे हे प्रदक्षिणा मारणं हातात तेलाचा पेला घेऊन हे तुझ्यासाठी खूप महत्वाचं होतं, ही गोष्ट खरी आहे. माझा प्रश्न तुला असा आहे की एकवीस प्रदक्षिणा तेलाच्या पेला हातात घेऊन तू केल्या, त्या एकवीस प्रदक्षिणा करत असताना तू देवाचं भजन किती वेळा केलं ते सांग.
हं? एकवीस प्रदक्षिणा करताना देवाचं भजन केलं असेल त्यांनी. बस, त्याने जसं एकवीस प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये, बुद्धीमध्ये एकच विचार ठेवला की याच्यातलं तेल सांडायला नको, तसं आम्ही जीवन जगताना संसारात कुठे नुकसान व्हायला नको याची काळजी करून मन लावून संसार करतो, पण देवाचं भजन विसरून जातो.